पूर्ण भात शेती, भात, भात, भात. तर राम राम मंडळी, welcome to back my YouTube channel Sandeep with Travel. तर मित्रांनो, आपण आलेलो पाच कुडशिक नाशिक जिल्ह्यामध्ये घोटी तालुक्यामध्ये इथे एक गाव आहे कोणतं तरी, त्या गावामध्ये आलेलो आहे पहा आपण. आणि त्या गावामध्ये आपल्याला छोटंसं काम होतं पार्टीचं, त्याच्यामुळे आपण आलो होतो पहा. आता सध्या आपण त्यांच्या शेतामध्ये. तर हे शेत पहा त्यांचं, हे जे पूर्ण दिसतं का, हे पूर्ण आहे ना 20-25 एकरचं जमीन आहे, पूर्ण पूर्ण जमीन त्यांचीच आहे पहा. इथं आहे ना पूर्ण फळबाग आहे, फळबाग, आंबे. हे जे आंबे कलम दिसते हे आत्ता लावलेली. आणि ते तिकडे आंबे, इकडे जांब आहे, जांब. हे त्यांचं फार्म हाऊस. <laughs> पण इथं कोण राहत नाही माहिती का? तर मित्रांनो, आपण चाललो बा फायनली कुठं? घोटी जिल्ह्यामध्ये आणि नाशिक, घोटी तालुक्यामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये चाललो आपण एका फार्म हाऊसवर. तिथं आपल्याला एक काम होतं, आपल्या संग पार्टी होती, आजचं भाडं होतं आपल्याला ते. तर मित्रांनो, तो चलो, रस्ता लागला असा आपला शेताकडचा. ये देखो कैसे डोंगर दरिया है सब यहाँ पर. तर मित्रांनो, आपण पोहोचलो बा एका दर्यापाशी. तुम्हाला म्हणलं की मी इकडं दर्या है, सब है इकडं, सब कुछ है. ये देखो कैसा वातावरण बन रहा है, एकदम झकास, जैसे लग रहा है कि ये कैसी अमेरिका का की नदी बह रही, पर वैसा नहीं है, अपनी इंडिया की है बाबा. ये देखो आगे भी क्या है, झरिया, क्या बोलते हैं इसको तुम, क्या बोलते क्या मालूम, तुम देखो तुम्हारा. ये है हमारा ऐसा कुछ, ये इधर है ऐसा नज़ारा. अभी हम खड़े हैं पुल पे, पुल पे खड़े हैं और ये हमारी गाड़ी पार्किंग की है हमने वहाँ पर. गाड़ी ऐसी गंदी हुई देखो, इधर से जहाँ से गाड़ी. आता चलो अपन जाएंगे, कुछ तो करेंगे. क्या है बताओ भैया, ऐसा माहौल है इधर, सब बेकार है, बेकार. बेकार मतलब अच्छा है भैया. भाताचं शेती करते तिकडे, भाताची शेती, पूर्ण फळबाग शेती, पूर्ण फळबाग. ये देखो कैसे कैसे रास्ते से जाना पड़ता है भाई मेरे को. याहू, हे जांब, जांब खाऊ आपण एखादं दोन जांब खाऊ बरं. मायचा ताप झाला, भूक लागली मला लय वाढलची. खायलाच काही प्रोग्राम नाही अजून काही. जांब खाऊन तरी पाहू. काय म्हणतं माणसाला म्हणलं जांब खाऊ का? खाय म्हणे, काही टेन्शन नाही म्हणे, खाय म्हणे, खाय. जय श्री भोलेनाथ की जय, हर हर महादेव की जय. शिवाय, ओम नमः शिवाय. पाय जांबा. आहे का जांब? आहे, आहे, एकच नंबर जांब आहे. भूक लागल्यावर काही पण खायला जमतं माहिती का?